काही प्रतिबंध झालेत, आम्हाला सुद्धा त्रास चालू आहे, पण हे आम्ही मौन धरलं. ते आमच्या नारा उघड बोलू बोल बोलतातच, त्याला कारण आहे, घटनेत नियम आहे. नारायणगडाचे महंत करतील ती पूर्व दिशा. आज पंधरा वर्षामध्ये आमच्या अनुभवाचा महाराज आहे, शब्दाच्या बाहेर नाही, नारायणगडची सेवा करतात, म्हणून ट्रस्टीना आणि आम्ही हा वारस निवडलेला आहे.
आषाढी वारी म्हटलं की सर्वप्रथम वारकरी हा विठुरायाच्या दर्शनासाठी प्रस्थान करत असतो. धाकटी पंढरी म्हणून जे जी ओळख आहे नगर नारायण श्री क्षेत्र नारायणगड ही दिंडी सुद्धा आता पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होत आहे. आपल्यासोबत महंत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की आनंद वारी म्हणजे काय. बाबा, आपण पाहतोय आषाढी वारी म्हटलं की प्रत्येक वारकरी हा विठुरायाच्या दर्शनाच्या ओढीने पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करतो. तुम्हीही प्रस्थान करा.
या ठिकाणी श्री क्षेत्र संस्थान नारायणगडाचा हा दिंडी सोहळा ही परंपरेने चालत आलेला आहे, अनादी आहे. गुरुवर्य महंत माणिक बाबापासून ही परंपरा चालत आलेली आहे आणि भगवंताच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातून बाहेरून दर्शनाला भाविक जातात. याचं एकच कारण दिंडी सोहळ्याचं कायिक सेवा होती, वाचिक सेवा होती, मानसिक सेवा होती आणि भगवंताचा या सेवेला आशीर्वाद असतो. म्हणून बारा महिने जीवाला झालेला सीन घालवण्यासाठी या विठुरायाच्या दर्शनासाठी अगदी तन मन धनाने सेवा करीत आमचे वारकरी पंढरपूरला अनेक दिशेने जात आहेत.
बाबा, आपल्या गडाची ही वारीची परंपरा किती वर्षापासून आहे?
अनादी परंपरा आहे, दोनशे अडीचशे वर्षाचा काळ आहे. गुरुवर्य महंत महादेव बाबांनी गुरुवर्य महंत माणिक बाबापासून ही परंपरा चालत आलेली आहे. महादेव बाबांनी चालवली आणि अद्याप आम्ही सुद्धा ही परंपरा नेमाने चालवत आहोत.
बाबा, वारी का करायला पाहिजे?
वारीचं कारण आहे, कुठल्याही गोष्टीला कार्याला कारण असतं. संसार का करायचा त्याला कारण आहे, जीवनामध्ये भक्ती का करायची त्याला कारण आहे. भगवंताचा आशीर्वाद सर्वांना आहे, प्राणी मात्रांना सुद्धा आहे आणि हा आशीर्वाद घेण्यासाठी या पायी जायचं आहे. कायिक सेवा, वाचिक सेवा, मानसिक सेवा आणि सेवेला नक्कीच भगवंताचा आशीर्वाद असतो. म्हणून आमच्या वारकऱ्याला कितीही त्रास झाला, पाऊस आहे, पाणी आहे, चलणं आहे, अनेक प्रकारचे प्रतिबंध आहेत, सर्व प्रतिबंधाला तोंड देत हा भगवंताचा आशीर्वाद घेण्यासाठी आमचे वारकरी अनेक दिशेने भगवंताच्या दर्शनासाठी जात आहे.
बाबा, आजपर्यंत कधीही झालं नाही अं, आहे, परंतु गडावरच प्रश्नचिन्ह उपस्थित होतं.
या ठिकाणी नारायणगड ही सर्वांची आई आहे, नारायणगडाला सर्वांचा आशीर्वाद आहे आणि सर्व भक्तगण नारायणगडाची सेवा करतात, करत आलेले आहेत आणि नगद नारायणाचा नगद आशीर्वाद आहे.
या ठिकाणी ही परंपरा काहीतरी दहा पाच असतात. गुरुवर्य महंत महादेव बाबाच्या काळापासून बाबाला सुद्धा त्रास झाला, काही प्रतिबंध झालेत, आम्हाला सुद्धा त्रास चालू आहे, पण हे आम्ही मौन धरलं. ते आमच्या नारायणगडाचेच भक्त आहेत, त्रास देणारे सुद्धा नारायणगडाचेच भक्त आहेत. आणि भक्त मंडळी काय निर्णय घेतील, आमचे भक्त सुद्धा नगद नारायणाचा महाराष्ट्र आहे. जरांगे पाटील सुद्धा आमच्या पाठीशी आहेत आणि सर्वांना नगद नारायणाचा आशीर्वाद. प्रतिबंध हे सुटत असतात, प्रश्न सुटत असतात, काहूर सुटत असतं, कधीतरी स्थिर होतच असतंय आणि आम्ही सेवा करतोय. आम्ही कोणाला अपवाद देऊ शकत नाही.
बाबा, शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही उत्तराधिकारी निवडले परंतु ते तुमचे नात्यातले आहेत, त्याला आमचा विरोध आहे असं सुद्धा प्रत्येक जणांनी उघड उघड बोलून दाखवलं.
उघड बोलू बोल बोलतातच, त्याला कारण आहे, घटनेत नियम आहे. नारायणगडाचे महंत करतील ती पूर्व दिशा. आज पंधरा वर्षामध्ये आमच्या अनुभवाचा महाराज आहे, शब्दाच्या बाहेर नाही, नारायणगडची सेवा करतात म्हणून ट्रस्टीना आणि आम्ही हा वारस निवडलेला आहे. आम घटनेत नियम आहे, महंत निवडील ती पूर्व दिशा, ही ही घटनेतच नियम आहे. मग आम्ही निवडला, मग लोकाला आवडल न आवडल ही त्यांच्या कोणाची काय दिशा असेल ते ठरवते.
धन्यवाद बाबा, तुमच्या पुढील प्रवासासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आपण पाहतोय आपल्यासोबत महंत शिवाजी बाबा होते आणि त्यांनी आतापर्यंत मौन धरलं होतं, परंतु जे काही पुढील त्यांचं मत व्यक्त होतं ते लवकरच ते काही सविस्तर पत्रकार परिषदेद्वारे व्यक्त करतील. परंतु आता ती दिंडीचा जो प्रवास आहे त्या प्रवासासाठी मार्गस्थ झाले आहेत. कॅमेरामॅन रवींद्र गंभीरेसोबत मी जालिंदर ठाकूर.